आमदार गोपीचंद पडळकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज बारामती दौरा आहे, नेमकं काय प्रयोजन?
बारामतीमध्ये माझ्यावरती एक केस होती बारामती कोर्टामध्ये पेंडिंग, त्याबद्दल जामीन देण्यासंदर्भात मी आज सकाळी अकरा वाजल्यापासून बारामती कोर्टात आहे, आलो आहे त्या कामासाठी. दुसरा कुठला हेतू नव्हता. आता त्यामध्ये वेळ मिळाला तर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलावं, गप्पा माराव्या म्हणून आम्ही बसलो.
एकीकडे आता मराठा समाजाचं आक्र आंदोलन जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे, दुसरीकडे ओबीसी बांधवांचं देखील आंदोलन आहे. अशा वेळी धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो पेंडिंग राहतोय असं वाटतंय का तुम्हाला?
हे बघा, आता हे वेगवेगळे विषय आहेत, सगळे विषय सेन्सिटिव्ह आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी तीव्र आंदोलन राज्यात सुरू आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून ओबीसी समाजामध्ये एक भीतीचं वातावरण आहे, ते सगळे एकत्रित यायला लागलेले आहेत. आणि तिसऱ्या बाजूला धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून सातत्यानं धनगर समाजाचे आंदोलनं वेगवेगळ्या पद्धतीनं सुरू आहेत. धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आता अंतिम टप्प्यात आहे. आजच मुंबई हायकोर्टामध्ये आज सुनावणी होती आहे. मला वाटतं आणखी एक तारीख मिळेल किंवा काय, आता थोड्या वेळानं मला डिटेल समजेल. तर पंधरा वीस दिवसामध्ये मुंबई उच्च न्यायालयाकडून आम्हाला निकाल अपेक्षित आहे. कायद्यावरती आमचा विश्वास आहे, न्यायालयावरती आमचा विश्वास आहे. धनगरांच्या बाजूचे पुरावे शेकडो न्यायालयामध्ये सादर केलेले आहेत, त्यामुळे निकाल आमच्या बाजूने येईल अशी आम्हाला आशा लागलेली आहे, अपेक्षा लागलेली आहे. म्हणजे आमचा विषय संपेल. दुसऱ्या बाजूला आम्ही तरी पण त्याच्यावरती अवलंबून न राहता राज्य सरकारकडे आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय की तुम्ही इतर राज्यामध्ये राज्य सरकारच्या अधिकारामध्ये त्यांनी एस सी एस टीच्या या आरक्षणामध्ये काही निर्णय केलेले आहेत, तशा पद्धतीनं राज्य सरकारनं निर्णय करून धनगर राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारनं मान्य केलं आहे शपथपत्रावरती, तर तुम्ही कलेक्टरना सगळ्या सांगून दाखले द्यायला सुरू करा, अशी पण एक प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यासाठी एक त्यांनी कमिटी अधिकाऱ्यांची गठीत केलेली आहे. त्यांनी बिहारचा दौरा केला, आता ते मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती जात आहेत, परत तेलंगणा आणि मग उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड ह्या पाच राज्यातला दौरा करून ते त्या बाबतीतला अहवाल देणार आहेत. तर उशीर झाला आहे खूप, ही गोष्ट खरी आहे, परंतु आता एक आम्हाला आशा लागली की काहीतरी मार्ग धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी लागेल असे एक आम्हाला आशा आहे.
आज मुख्यमंत्री दावोसच्या दौऱ्यावर गेलेले आहेत, त्यांच्याबरोबर काही सहकारी गेलेले आहेत, मात्र विरोधकांकडून यावर टीका केली जाते.
हे बघा, विरोधकांना या महाराष्ट्राचं काही देणं घेणं नाही. माननीय उद्धव ठाकरेंनी, माननीय शरद पवारांनी महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये हे सरकार आल्यापासून एखादी भूमिका मांडली अशी तुम्ही मला बातमी दाखवा. अरे माननीय एकनाथ शिंदे काही घर कोंबडा नाहीत ना घरात बसायला, ते रोज सातत्यानं लोकांच्यात आहेत, कामामध्ये आहेत. दावोसमध्ये काय गेलेत, काय फिरायला गेलेत का?
तिथं उद्योगाच्या बाबतीमध्ये काही करार करण्यासाठी गेलेले आहेत. तीन लाख कोटीच्या वरचे करार होत आहेत अशी मी आता आपल्या मीडियामध्ये बातमी बघितली. जर तीन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रात येणार असेल आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दावोसला जावं लागत असेल, एकदा काय दहा वेळा गेलं पाहिजे ना. विरोधक हे बोंबलत राहतात, त्यांना काय फार फरक पडत नाही. हे सरकार कामात आहे, लोकात आहे, सातत्यानं लोकांच्यामध्ये जाणारं आमचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळं विरोधकांनी विरोधकाचं काम करत राहावं, आमचं सरकार चांगल्या पद्धतीनं काम करत राहील आणि जास्तीत जास्त प्रकल्प महाराष्ट्रात येतील यासाठी प्रयत्न करतील.
आता जो निकाल झाला शिवसेनेच्या संदर्भातला, त्या संदर्भात उद्धव ठाकरे जे आहेत ते कोर्टाच्या पायरी चढणार आहेत, किंबहुना ते आज गेलेले देखील आहेत. आज पत्रकार परिषद होते. कसं बघता या निकालांकडं?
हे बघा, कायद्यानं आपल्याला अधिकार आहे. एखाद्या न्यायालयामध्ये आपल्या बाजूनं निकाल लागला नाही, विरोधात निकाल लागला तर तुम्ही अपील वरच्या कोर्टात करू शकता, हा कायदा आहे. ती भूमिका त्यांची योग्य आहे ना, तुम्ही कोर्टामध्ये गेलं पाहिजे. पण तुम्ही मीडियात घेणं, प्रेस घेणं, लोकं बोलवणं, काहीतरी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणं, लोकांना सगळं माहीत आहे. लोकं सगळे आता हुशार झालेले आहेत, लोकांच्याकडे रोजचे अपडेट जातात. कोर्टात काय निर्णय झाला तुम्ही सगळ्या मीडियामध्ये त्याचं विश्लेषण करून सगळ्यांना सांगितलं, लोकांनी ते बघितलंय, लोकांनी ते ऐकलंय. तुम्ही केविलवाना प्रयोग करताय, नवीन पायंडे पाडायचा प्रयत्न करताय, तर हे लोकं कसं काय मान्य करतील? तुम्हाला आता जायचंच आहे ना लोकसभेच्या निवडणुकीत लोकांच्यामध्ये, लगेच परत विधानसभेच्या निवडणुकीसाठी ऑक्टोबरमध्ये लोकांच्या समोर जाणार आहात आपण. त्यामुळं चुकीच्या पद्धतीनं माननीय विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधात तुम्ही पब्लिकमध्ये बोलणं हे मला वाटतं योग्य वाटत नाही, कारण त्याची सवय लागलेली आहे पवार गटाची आणि त्यांची सवय आहे. एखाद्या कोर्टाचा निकाल यांच्या बाजूला लागला की एकदम जोरात, आमचा संविधानावरती विश्वास आहे, आमचा न्यायालयावरती विश्वास आहे. विरोधात जायचं दिसलं का आठ दिवस अगोदरच हे सिमगात चालू करतात की आता कोर्ट आमच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे, कोर्ट असं करतंय, कोर्ट तसं करतंय, विधानसभा अध्यक्ष असे करतेत, मुख्यमंत्र्यांना आदल्या दिवशी भेट. अरे मुख्यमंत्र्यांना जर अध्यक्ष भेटणार नसतील, कामकाजाची प्रक्रिया तुम्ही नीट समजून घ्या ना. अध्यक्ष हे जबाबदार पद आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय विधान परिषदेचे सभापती, उपसभापती यांनी तर रोज कामकाजाच्या निमित्तानं त्यांच्या गाठी भेटी होत राहतात. परंतु तुम्ही लोकांच्यात असा चुकीच्या पद्धतीनं सांगत राहिला तर यांना काही उपयोग होणार नाही. आता त्यांची प्रेस होईल, त्याच्यावरती मला समजलं की विधानसभा अध्यक्षांची पण पाच वाजता प्रेस आहे, तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
आता लोकसभा निवडणुकांचा विषय काढला तुम्ही, लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आलेल्या आहेत. बारामतीत भाजपच्या वतीनं हे जागा जिंकण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सुप्रिया सुळेंनी देखील त्यांचे दौरे वाढवले आहेत. तुमची कशी रणनीती असणार आहे, कारण अजित पवारच तुमच्यासोबत आहेत?
हे बघा, बारामती लोकसभेच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी गेल्या दोन अडीच वर्षांपासून सातत्यानं बांधणी करत होते. नाही, तुम्ही साक्षीदार आहे सगळे या विषयाचं. आमचे केंद्रीय मंत्री लोकसभा प्रवासमध्ये केंद्रीय मंत्र्यांचे प्रवास झाले, वातावरण पूर्णपणे ढवळून निघालं होतं. भारतीय जनता पार्टीचा कुणी उमेदवार हा सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडूनच येणार आहे. आता तर परिस्थिती पूर्णपणे बदलली, राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली, त्यांच्याकडची लोकं इकडे आलेले आहेत, त्यामुळे वरिष्ठ ठरवतील कोणाला नेमकं उमेदवारी द्यायची. पण आता बारामती लोकसभेचा उमेदवार हा मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेताना हा मोदी साहेबांच्या बाजूने उभा राहील अशी आता सगळ्या लोकांना आशा आहे आणि तशा पद्धतीनं काम बारामती लोकसभा मतदारसंघात सुरू आहे.
त्याचाच एक त्याचाच भाग किंवा त्याचीच रणनीती म्हणून अजित पवारांना सोबत घेतलंय.
अरे आता ह्या वरिष्ठांचा विषय आहे. आता एक काय नुसतं आता आपल्याला अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत, हा काय नुसता बारामतीपुरता मर्यादित विषय नाही. महाराष्ट्रामधून पंचेचाळीस प्लस ही घोषणा आमच्या अध्यक्षांनी केलेली आहे, माननीय देवेंद्रजींनी केलेली आहे आणि चारशे प्लस देशातून. त्यामुळं आता सर्व व्यापक मोहीम आता एन डी एच्या माध्यमातून राबवली जाते आणि त्यासाठी सगळे महायुतीचे पक्ष जोमानं प्रयत्न करतायत आणि त्याला एक लाख टक्के यश येईल. कारण मोदी साहेबांचं काम लोकांच्यापर्यंत गेलेलं आहे, तळागाळापर्यंत गेलेलं आहे. लोकांना परत त्यांना पंतप्रधान पदावरती बसवायचं आहे, ही गावगाड्यातल्या सामान्य लोकांची भावना आहे. त्यामुळं निश्चितपणे मोठा विजय हा नुसता बारामतीचाच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल अशी परिस्थिती आता राज्यामध्ये आहे.
रोहित पवारांच्याकडून देखील सातत्यानं मुख्यमंत्र्यांवर टीका होतीये. कसं बघता रोहित पवारांना काय?
हे बघा, रोहित पवार अडीच वर्ष सरकारमध्ये होते आणि त्यांच्या घरात पन्नास वर्ष सत्ता पाणी भरत होती. अरे तुम्ही काय केलं हे लोकांना पहिलं सांगा ना. माननीय मुख्यमंत्र्यावरती टीका करणं, उपमुख्यमंत्री महोदयांच्यावरती टीका करणं हे तुम्ही बाजूला ठेवा. तुम्ही काय केलं? तुम्ही सरकारमध्ये अडीच वर्ष होता, त्या अडीच वर्षामध्ये राज्याला तुम्ही नेमकं काय दिलं ह्याचा त्यांनी लेखाजोखा द्यावा ना महाराष्ट्राला. आम्ही सांगू शकतो, माननीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यानंतर एक्क्याण्णव प्रकल्पाला एका दिवसामध्ये सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली, पाण्याच्या बाबतीमधले ज्या स्कीम होत्या. आता मराठवाड्यासाठी वॉटर ग्रीडचं काम तुम्ही थांबवलं होतं, परत आपल्या सरकारनं सुरू केलं. आता पुणे टू बेंगलोरच्या हायवेचं आता ॲक्विजिशन सुरू आहे. शक्तिपीठाचं रस्त्याच्या बाबतीमध्ये आता सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली, नागपूरपासून गोव्याला जाणार रस्ता. तुम्ही काय केलं सांगा ना. मागच्या सरकारनं समृद्धी मार्ग केला, असं कुठलं तुम्ही मोठं काम केलं का? मागं पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या काळामध्ये मुंबईला पंचावन्न पूल नितीन गडकरी साहेबांनी दिले. मु पुण्यापासून मुंबईला जाणारा हायवे दिला की ज्या हायवेवरून रोज लाखो लोकं जातात. आता कालच परवा बारा तारखेला अटल सेतूचं लोकार्पण झालं. तुम्ही सांगा ना एखादं काम असं की तुमच्या आजोबांनी, तुम्ही तुमच्या सत्ता लोक सत्ताधारी लोकं होती, त्यांनी एखादं असं काम केलं की ज्याचा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना रोज फायदा होतो. टीका करायला काय रे, टीका करायला काही लागत नाही. पण तुम्ही सत्तेत होता, तुमच्याकडे अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या लोकांनी सत्ता दिली, केंद्रातल्या सत्तेमध्ये अनेक वर्ष तुम्ही सहभागी होता. तुम्ही या महाराष्ट्राला नेमकं काय दिलं याची श्वेतपत्रिका काढा आणि द्या लोकांना की आम्ही हे केलं. माननीय देवेंद्रजींनी जलयुक्त शिवारचा प्रोग्राम आणला. आत्ता एकोणीस हजार गावामध्ये साडेसहा लाख कामं झाली मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये. आणि मी त्या कामाचा लाभार्थी आहे. माझ्या शेताच्या बाजूनं ओढ्याचं खोलीकरण, रुंदीकरण आणि बंधारे बांधलेत. माझ्या शेतामध्ये एक पीक निघायचं ते आता तीन पिकं निघतात. अशी साडेसहा लाख कामं महाराष्ट्रात झाली. आणि पैसे किती? थोडक्या पैशामध्ये झाले. आता दुसरी फेज चालू आहे. आता अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत. असं काहीतरी तुम्ही आयडियल काम केलं, कुणाला तर सांगायचं, कुणाला तर बोलायचं, एकदा आम्ही कर्जमाफी केली. अरे तिथं परत अनेक वेळा कर्जमाफी केली ना. तुमच्या कर्जमाफीची आकडेवारी किती आहे? या सरकारनं मागच्या देवेंद्रजीच्या आणि परत एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं केलेली आकडेवारी किती आहे बघा. पन्नास हजार रुपयाचं अनुदान तुम्ही देतो बोलला होता महाविकास आघाडी काळात, तुम्ही दिलं नाही. आमचं सरकार आल्यानंतर जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना पन्नास हजाराचं अनुदान दिलं. मोदी साहेबांनी जी पेन्शन सुरू केली शेतकऱ्यांना, त्या धर्तीवरती इथं सहा हजार रुपयाची पेन्शन आपल्या सरकारनं सुरू केली. एक रुपयात विमा, अरे असं कधी घडलं होतं? द्राक्ष बागायतदारांना जाऊन विचारा, डाळिंब बागायतदारांना जाऊन तुम्ही विचारा की एक रुपयामध्ये विमा भरल्यामुळे तुम्हाला फायदा किती झाला. शेतकऱ्यांना तो त्यांचा हप्तासुद्धा भरणं मुश्किल होत होतं. तुम्ही अडीच वर्षामध्ये विमा कंपनीच्या बाबतीमध्ये तू सरकारनं जे पैसे भरायचे ते पण भरले नाहीत. त्यामुळे अडीच वर्ष शेतकऱ्यांना विमा पण मिळाला नाही. त्यामुळं काम यांच्या अडीच वर्षाच्या काळात झालं नाही. आता सत्ता गेली, घरामध्ये फूट पडली, ते आता पूर्णपणे विचलित झालेले आहेत आणि पुढं पूर्णपणे अंधार दिसतोय ना. अमावस्येची काळी कुठं रात्र त्यांना आता पुढं दिसते, पुढं काय दिसण्यासारखी परिस्थिती नाही. एकतर त्यांना मग इकडंच कुठं तरी घुसावं लागेल, नाहीतर दुसरा पर्याय त्यांच्याकडे नाही.
आता तुम्ही कर्जमाफीचा विषय काढलात. सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलंय की ज्यावेळेस महाविकास आघाडीचा ज्यावेळेस मुख्यमंत्री होईल त्यावेळेस कर्जमाफीच्या प्रस्तावावर पहिली सही मुख्यमंत्री करेल.
आता ते होणारच नाही ना कधी. सुप्रियाताईला बोलायला काय अडचण आहे की जे स्वप्न कधी पूर्णच होणार नाही, अंतिम घरघर राजकारणाला लागलेले आहे, त्याने आता फार मोठा घास घेण्यापेक्षा
पवारांचं राजकारण संपल असं वाटतंय दोन हजार चोवीस नंतर?
हे बघा, पवार हा विषय पूर्णपणे अंतिम चरणामध्ये आहे राजकीयदृष्ट्या. त्याला विचारधारा नाही. मी वारंवार ही पहिल्यापासूनची भूमिका मांडलेली आहे. हा विचारधारा नसलेला पक्ष आहे. काही महत्त्वाकांक्षी लोक, अतिमहत्त्वाकांक्षी लोक एकत्रित येऊन त्यांची मोठ बांधलेली हा पक्ष आहे. त्यामुळे ह्याला फार दिवस नाहीत. मी मागेही हेच बोललो होतो, दोन हजार चोवीसची लोकसभा आणि विधानसभा हे शेवटचं इलेक्शन पवारांचं असेल राजकारणातलं, म्हणजे ती लोकच त्यांच्याबरोबर राहणार नाहीत, अशी परिस्थिती आत्ता तयार झालेली आहे.
निश्चितपणे हे होते गोपीचंद पडळकर. पवारांच्या राजकारणाला दोन हजार चोवीसच्या नंतर घरघर लागेल, किंबहुना पवारांचं राजकारण दोन हजार चोवीस नंतर संपेल असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.